नमस्कार.
नमस्कार.
तुमचा व्यावसायिक म्हणून सर्वसामान्य लोकांशी संबंध येत असतो, तर सर्वसामान्य लोकांना भेडसावणारे आज कुठले प्रश्न आहेत?
पहिलं म्हणजे बेरोजगारी आणि दुसरा म्हणजे महागाई. ह्या दोन गोष्टी मला जनरली इतरांशी पण बोलताना मला लक्षात आलेल्या आहे.
मग महागाईबद्दल काय तुमचं म्हणणं आहे?
महागाईबद्दल म्हणजे GST जो आहे, ज्या आवश्यक आणि प्रायमरी गोष्टी आहेत, त्याच्यावरती GST पूर्वी नव्हता. जसं की पुस्तकं असतील, शैक्षणिक गोष्टी असतील, त्याच्यावरती GST नव्हता पूर्वी, की अगदी मायनर होता. आणि इंडस्ट्रीज ज्या होत्या, मोठे बिझनेसमन, त्यांना तो जो GST होता तो अर्ध्यापेक्षा कमी केला आणि ज्या प्रायमरी गोष्टी आहेत त्याच्यावरती वाढवलेला आहे आणि तो भरमसाठ वाढवलेला आहे. त्याच्यामुळे ते महागाईचं प्रमाण वाढलेलं आहे.
आणि GSTच्या परिणामी काय उद्योगधंद्यावर परिणाम झालाय का? काही उद्योगधंदे?
हो, खूप झालेलं आहे. म्हणजे GST म्हणजे एकतर दुसरी पहिली गोष्ट म्हणजे काही गोष्टी ज्या बाहेरून यायच्या त्या बंद झाल्या आणि आपल्या इथं त्याचं मॅन्युफॅक्चरिंग झालंच नाही. मग त्या गोष्टी एकतर महाग झालेल्या आहेत.
उदाहरणार्थ?
इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील किंवा ते जे गोष्टी आणि आपल्या इथं त्याचं अल्टरनेटिव्ह किंवा त्याला पर्यायी म्हणून जे मॅन्युफॅक्चरिंग व्हायला पाहिजे ते झालं नाही.
बरं. हं.
म्हणजे जे सुरू केलं की भारतामध्ये त्याचं मॅन्युफॅक्चरिंग सुरू करणार होते ते केलंच नाही प्रॉपर.
हं.
ते एक कारण. आणि त्याच्यावरती GSTमुळे त्याचं आणखीन किमती वाढत गेल्या. म्हणजे माझ्याकडे एखादी वस्तू विकायला मी ज्यावेळी कस्टमरला विथ GST लावली तर तो म्हणतो मला नको आहे, मला परवडत नाही आहे.
बरं. हां. बरं.
मग ती मला नको आहे म्हणतो. मग माझे कस्टमर्स देखील कमी होतात त्याच्यामुळे.
बरं. हं.
हाही परिणाम होतो त्याच्यावर.
हं. आणि तुम्ही दुसरं म्हटला बेरोजगारी, त्याचं काय कारण आहे?
बेरोजगारीचं कारण म्हणजे Maharashtra पुरतं बोलायचं झालं तर ह्या काही वर्षात 8-10 वर्षामध्ये नवीन जे प्लांट्स, मॅन्युफॅक्चरिंग प्लांट असतील किंवा कुठले उद्योगधंदे असतील ते फार कमी आलेले आहेत आणि जे Maharashtra तले होते ते उद्योगधंदे बाहेर गेलेले आहेत.
हं. मग ते कशामुळे झालं?
ते राजकीय धोरणांमुळे.
हं. मग त्याला आता त्याचा परिणाम तरुण वर्गावर काय होतोय?
तरुण वर्गावर त्यांचे नोकऱ्या गेलेल्या आहेत, त्यांना नोकऱ्या नाही आहेत. ते आज कित्येक लोक बेरोजगार आहेत म्हणजे.
पण त्यांना हे बाकीचे म्हणजे छोटे गिग वर्कर ज्याला म्हणतात, असे उद्योग मिळाले की नाही त्यांना? म्हणजे ते कुठे ओला आहे, Uber आहे, Zomato आहे.
हो, तसे थोडेफार मिळालेले आहेत.
हं.
पण जर एखादा माणूस पोस्ट ग्रॅज्युएट झालेला माणूस आहे आणि त्याने ओला उबरमध्ये काम करणं किंवा झोमॅटोचा डिलिव्हरी बॉय म्हणून करणं हे पण योग्य नाही ना.
तुम्ही आता बेरोजगारीबद्दल बोललात.
हां.
आता एक असं दिसतंय की महिलांमधला रोजगार देखील प्रमाण कमी झालेलं आहे.
हं.
तर ते कशामुळे असेल?
महिलांचा रोजगार कमी झाला याला कारणं इतर कारणांसोबतच त्यांचे फॅमिली प्रॉब्लेम्स असतील किंवा त्यांना घराकडे लक्ष देणं, मुलांकडे लक्ष देणं ह्याच्यासाठी सोडलेलं आहे, हे एक कारण आहे. आणि ऑल ओव्हरच सगळीकडं बेरोजगारी असल्यामुळे त्याचा परिणाम साहजिक महिलांवर देखील होणारच आहे तो, हे एक आहे. तर दुसरं म्हणजे महिलांची सुरक्षितता हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे, की जसं की Manipur मध्ये झालं. म्हणजे Manipur मध्ये असा अत्याचार फार म्हणजे अगदी रानटी अवस्थेत असलेल्या माणसांकडूनच होऊ शकतो. आपण आता प्रगतीकडे चाललेलो आहे, म्हणजे प्रगत राष्ट्राकडं, पण अशा अवस्थेत देखील आपल्याकडे ही मेंटॅलिटी आणि ही परिस्थिती आहे. मग महिला सुरक्षित आहेत हे असं म्हणूच शकत नाही. आणि त्याच्यात ज्या लोकांनी आणि खेळाडू आहेत, महिला खेळाडू, त्यांच्यावरती जो अत्याचार झाला आणि अत्याचार झालेल्या गोष्टीची ठीक आहे, तो गुन्हेगार आहे नाही हा भाग वेगळा, पण त्याची चौकशी देखील झाली नाही आणि उलट त्याला राजकीय ह्याच्यामध्ये मोठं पद देणं किंवा असे प्रकार फार वाढत चाललेले आहेत.
धन्यवाद, धन्यवाद.